ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार anil parab यांनी kandivali मधल्या सावली बारवरून गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्यावर आरोपांचा बार उडवला. त्यानंतर परब आणि ramdas kadam यांच्यामधला संघर्ष शिगेला पोहोचलाय. अशातच सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी आता या वादामध्ये उडी घेतली आहे. yogesh kadam यांच्या आईच्या नावावर असलेल्या सावली बारला दमानिया यांनी भेट दिली आहे आणि तिथून त्यांनी थेट samatanagar police station गाठलंय. FIR copy आणि इतर माहितीसाठी त्यांनी पोलिसांसोबत बातचीत केली, पण याबाबत तिथल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना काहीच माहिती नव्हती असं दमानियांच्या लक्षात आलं. याबाबत कुठलीही चौकशी झालेली नाही असंही दमानियांचं म्हणणं आहे. सावली बारची पाहणी केल्यावर सामाजिक कार्यकर्ते anjali damania यांनी नेमके काय आरोप केलेले आहेत, त्यांनी नेमकं काय म्हटलंय तेही बघूया.
परवाना देखील yogesh kadam यांच्या आईच्या नावावर आहे. तर हे जे म्हटलं जात आहे, आधी म्हणाले ऑर्केस्ट्रा आहे, तर हा ऑर्केस्ट्रा नाहीये. त्यांनी सांगितलं की माझं नाव होतं पण मी ते चालवायला तिसऱ्याला दिलं होतं, तर चालवायला दिलेलं नव्हतं, कारण परवानाच मुळी yogesh kadam यांच्या आईच्या नावावर आहे. आत्ताच्या घटकेला असे गृहराज्यमंत्री आम्हाला नकोत, ही स्पष्ट भूमिका माझी आहे. गृहराज्यमंत्री dance bar चालवतात तर कठीण आहे आपल्या maharashtra राज्याचं. मला आत्ताच्या घटकेला FIR ची कॉपी जे एक पब्लिक डॉक्युमेंट आहे ते देण्यात आलंय आणि त्याच्यात मला खरंच आता खरं धक्का बसलाय की इकडच्या सिनियर PIना त्या प्रकरणाबद्दल काहीही माहिती नव्हती. मी त्यांना सांगितलं की 32 आरोपी होते, तर तेव्हा ते FIR ची कॉपी बघताय, ते म्हणे नाही नाही 32 नव्हते. मग त्यांनी डॉक्युमेंट बघितल्यानंतर त्यांना कळलं की 32 आरोपी होते. ती जी चौकशी आहे आत्ताच्या घटकेला कुठेही चाललेली नाही.
या सगळ्या संदर्भात मंत्री uday samant काय म्हणतायत तेही पाहूया.
सगळं ऐकून घेतलेलं आहे. ते मुख्यमंत्री देखील आहेत, गृहमंत्री देखील आहेत. ते या संदर्भामध्ये योग्य ते कारवाई करतील आणि योग्य तो संदेश संबंधितांना देतील. मुख्यमंत्री हे maharashtra राज्याच्या प्रत्येक नागरिकांचे आहेत, तसे आमदारांचे देखील आहेत. anil parab साहेबांचं जे काय म्हणणं असेल ते मुख्यमंत्र्यांना ते भेटणार असेल तर मुख्यमंत्र्यांकडे देतील आणि मुख्यमंत्री त्याच्यावर तपास करतील आणि योग्य ती भूमिका घेतील.